आंतरराष्ट्रीय सायकल दिनानिमित्त गोंदिया शहरात सायकलिंग संडे या ग्रुपद्वारे सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सायकल रॅलीमध्ये 6 वर्षीय बालकांसह 84 वर्षापर्यंतचे वृद्ध देखील सहभागी झाले होते. या सायकल रॅली दरम्यान सायकल चलाओ पर्यावरण बचाओ, सायकल चलाओ सेहत बनाओचा संदेश देण्यात आला. या सायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं लहान मुलांसह वृद्ध व महिला देखील सहभागी झाल्या होत्या. तर गोंदिया शहरातील गुरुद्वारा इथून ही सायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे गोंदिया शहरामध्ये ही सायकल रॅली भ्रमण करत 15 ते 20 किलोमीटर सायकल चालवत लोकांना सायकल चालवण्याचे व पर्यावरण वाचवण्याचे संदेश, आठवड्यातून एक दिवस तरी सायकल चालवावे असा संदेश यावेळी देण्यात आला. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.